नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. अहो सखाराम बापू, आकाराम बापू, तुकाराम बापू, महाराष्ट्रात रिक्षा टॅक्सीवाल्यांच्यासाठी शासनाच्या वतीनं एक कल्याणकारी बोर्ड झालेला आहे आणि त्या बोर्डाचं नाव आहे धर्मवीर आनंद आनंद दिघे साहेब, महाराष्ट्र ॲटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ. आणि रिक्षावाला काय माहिती आहे का, रिक्षावाल्याला ते अर्ज भरायचे आहेत आर टी ओ कार्यालयाकडं. हा साधा मराठीतला अर्ज आहे, दोन अर्ज आहेत म्हणजे चार पानं आहेत आणि ते भरून आर टी ओकडे जमा करायचं आहे आणि डिस्पॅच विभागाला जमा करायचं आहे. ज्या ठिकाणी आर टी ओ कार्यालयात आपण पत्र जमा करतो तिथं ते जमा करायचं आहे. लेबर बोर्डातनं कुठं रिक्षावाल्यांना कधी पेन्शन मिळेल, शासनाच्या सुविधा मिळेल, बारा तेरा योजनातनं त्यांना काहीतरी राहत मिळेल. पण काय जे मराठी रिक्षावाले आहे ना, ती काय बोलते बरं का सखाराम बापू, हे कुठलं काय होतं आणि काय होतं, हे असं काही नसतं. तर सखाराम बापू, आकाराम बापू, तुकाराम बापू, तुमच्या गल्लीतल्या सगळ्या मराठी रिक्षावाल्यांना सांगा, पहिलं जाऊन तिकडे फॉर्म भर जा, काय होयाच ते होऊन दे, पण लेबर बोर्डाचा पहिल्यांदा तुला कल्याणकारी मंडळाचा अर्ज भर जा, तरच तुला भविष्यात काहीतरी मिळेल, हे मात्र कोणी विसरू नका. आणि सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांनी कल्याणकारी मंडळाचे हे अर्ज भरायचे आहेत आणि तुम्हाला वर्षाला पाचशे रुपये तीनशे रुपये फी भरावी लागणार आणि कल्याणकारी मंडळाचं सभासदत्व घेण्यासाठी पाचशे रुपये भरावे लागतात. पण आत्ता हे फॉर्म तुम्ही भरायचे आहेत आणि तुम्हाला आर टी ओकडे द्यायचे आहेत, पैसे वगैरे आत्ता कोणी भरायचे नाहीत. आणि तुम्हाला मग तीन महिन्याच्या नंतर एक Q R code, generate Q R code labour बोर्डाचा येईल, ओ टी पी येईल आणि मग तो स्कॅन करून तुम्हाला पाचशे रुपये फी भरायची आहे. तुम्हाला जवळजवळ तेरा चौदा योजनेतून सरकारच्या तुम्हाला लाभ मिळेल. तर रिक्षा चालकांनो, आता कुणीही हायगय करू नका. हे फॉर्म परवापासून पब्लिश झालेले आहेत. तुम्हाला ते झेरॉक्सवाल्याकडे सुद्धा हे असे फॉर्म मिळतात हो. झेरॉक्सवाले तर आठ रुपयालाच ते देतात, व्यवस्थित भरायचे आहेत. पण राशन कार्ड मात्र कंपल्सरी हवं आहे, के वाय सी असलेलं तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि राशन कार्ड याची तुम्हाला छायांकित प्रत जोडायची आहे. जो आर टी ओमध्ये आधार लिंक मोबाईल दिलेला आहे तोच तुम्ही जोडायचा आहे. तर प्रत्येक रिक्षाच्या परवानाधारकांनी पहिल्या टप्प्यात हा फॉर्म भरायचा आणि दहा दिवसात भरायचे आहेत फॉर्म, हे मात्र तुम्ही विसरू नका. आणि मग सखाराम बापू, तुकाराम बापू, तुमच्या गल्लीतल्या पोरांना सांगा जरा, त्यांना बडबडा जरा, ते काय रिक्षावाला काय कुणाचं काय ऐकतच नाही हो. ती आता ती काय म्हणते अजून नुसतंच मुख्यमंत्र्यांना मंजूर केलंय मंजूर केलंय. अरे बाबांनो, तुम्ही फॉर्म भरल्याशिवाय तुमची तिथं नोंद कशी होणार, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. हे फॉर्म मराठीतले आहेत आणि ते प्रत्येकानं व्यवस्थित भरा आणि तुम्ही आर टी ओला जमा करा आणि प्रत्येकानं आपापल्या आर टी ओला जमा करायचं. ज्या आर टी ओमध्ये तुमची गाडी आहे तिथं तुम्ही जमा करायचा आहे. रिक्षावाल्यांची जबाबदारी आहे. जर तो रिक्षावाला म्हणेल मी भरणारच नाही तर त्याला लेबर बोर्डात कुठलीही जागा मिळणार नाही, स्थान मिळणार नाही किंवा कुठल्याही योजनेचा त्याला फायदा मिळणार नाही. आणि ई रिक्षाने मात्र भरायचा नाही. ई रिक्षांना त्याच्यात कुठलंही स्थान नाही. फक्त ज्याचा रिक्षाचा परवाना आहे, टॅक्सीचा परवाना आहे त्यांनीच हे अर्ज भरायचे आहेत. हे मात्र कुणीही रिक्षावाल्यांनी टॅक्सीवाल्यांनी विसरू नका. ह्याच्यातून एक दहा लाख महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सी चालकांना त्याचा फायदा मिळेल. काळी पिवळी रिक्षा, मीटरवाली रिक्षा हवी आहे. ही रिक्षावाल्यांनी मात्र कोणी भरूच भरूच नाही, त्यांना तिथं स्थानच नाही. आणि ज्या महिलांच्या नावावर रिक्षा परवाने आहेत, त्यांचे लायसन बिल्ले आहेत आणि अबोली रिक्षा आहेत, तर त्यांनी मात्र फॉर्म भरायचा आहे. फॉर्म हे व्यवस्थित भरा. आता तुम्हाला हे फॉर्म कुठंही झेरॉक्सवाल्याकडे सुद्धा मिळतात, हे मात्र कुणीही विसरू नका. दहा दिवसाच्या ताबडतोब आर टी ओ कार्यालयात, आपापल्या आर टी ओ कार्यालयात हे फॉर्म सबमिट करा, वशी घ्या, ते अर्ज व्यवस्थित भरून त्याला दोन फोटो लावा आणि तुम्हाला ते फोटो लावून त्याची एक झेरॉक्स कॉपी काढा आणि आर टी ओमध्ये डिस्पॅच विभागात, आवक जावक विभागात ते जमा करा. तुम्हाला तीन महिन्यात क्यू आर कोड हा येईल आणि मगच तुम्हाला ते पाचशे रुपये भरावे लागतील. कुणाच्याही अफवेला रिक्षा चालकांनी बळी पडू नका. स्वतः फॉर्म भरा. रिक्षावाल्यांनी आता पेन वापरायला शिका, खिशात पेन ठेवा आणि कल्याणकारी बोर्डाकडं तुम्ही अर्ज करा. तुम्हाला सभासदत्व मिळालं. सखाराम बापू, आकाराम बापू, तुकाराम बापू, जरा सांगा तुम्ही मराठी रिक्षावाल्यांना सांगा, जरा सुधरा आणि भरा जावा म्हणावा अर्ज. तुम्हाला कुठंतरी काहीतरी कल्याणकारी बोर्डातनं मिळेल बाबा, आम्ही सुद्धा तुम्हाला साथ देऊ, नाहीतर प्रवासी आहे आम्ही सुद्धा विरोध करू, हे मात्र लक्षात ठेवा. रिक्षा टॅक्सी चालकांनी कल्याणकारी बोर्डाचे फॉर्म आर टी ओकडं दहा दिवसात जमा करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्यांच्या ज्यांच्याकडं पी डी एफ मी पाठवलेले आहेत की अर्जाच्या नमुन्याचा, ज्यांच्या मोबाईलमध्ये पी डी एफ आले असेल त्यांनी आपली पी डी एफ आपल्या ग्रुपवरती टाका, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व रिक्षावाल्यांना मिळेल. ज्या रिक्षावाल्यांना फॉर्म मिळालेला आहे त्यांनी झेरॉक्सवाल्याकडे सुद्धा फॉर्म ठेवा की हा पुन्हा ते दोन रुपयाला झेरॉक्स मिळते, चार पानं आहेत, आठ रुपये तुमचं काम भागल. अर्ज भरा, अर्ज भरा, कल्याणकारी बोर्डासाठी अर्ज भरा. धन्यवाद.